हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? माझं तर जेवण हे झालं, काम आवरायचंय. काम अजून भांडी कुंडी झाड लोट हे सगळं झालेलं आहे, पण अजून राहिलंय बरंच असं काम. थंड वाजती आज. आज श्रावणी पोळा. आमच्या इकडं भाद्रपदात पोळा असतो, श्रावणी नसतो भाऊ बहिणींनो. तर आज बरीच लय पार्सल आल्यात, दाखवते तुम्हाला. हो का, एवढी पार्सल आल्यात एकट्याच. काय सांगू भाऊ बहिणीनो, एकट्याची एवढी पार्सल आले ती या. लय टेन्शन वाढलं ना राव माझ. एकतर पोरींला त्या दिवशीच मी खर्च केला होता. ही काय म्हणतात, काय त्याला म्हणते ती, ही नव्हतं वय आता त्या दिवशी नव्हती वय तालुक्याला गेली त्या दिवशी <clears throat> पोरींला चैनी केल्या गळ्यातल्या, मग चार पैसे जवळच गेलं आणि ही पार्सल एकखट्याच आली. लय मग जरा टेन्शन वाढलं. तसं बाहेर माझं पैसे आहेत शिलाई मशनीचं ह्याचं, पण टायमाला जवळ नव्हतं ना. कसं कसं ऍडजस्ट केलं आता काय सांगायचंय तुम्हाला. तर ही सगळी पार्सल खास दोघी बहिणी बहिणींचीच आहेत. अपूर्वा आणि पिया ह्या दोघींचीच आहेत ही पार्सल. तर ती दाखवते तुम्हाला. त्यांच्यासाठी मी ड्रेस मागावलं होतं आणि ह्याच्यात चप्पल आहे, चप्पल एक मागावली होती, ती बी दाखवती. गावलं का चप्पल? आणि ही ड्रेस आहेत दोघी बहिणी बहिणीचं. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे, पूनमताई दाजींसाठी काहीतरी मागवा, दाजींसाठी काहीतरी मागवा. भाऊ बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, तुमच्या दाजींसाठी मी एकट्याच काय आणायचं ते घेऊन येत असती. आता पुरीच्या जातीला नटायला लागतं हो लय. गड्या माणसाचं कसं आहे, गड्या माणूस आता तुमचा दाजी तर कवा तुम्ही तर बघितलं, दाजीचं जास्त ध्यान नसतं नटण्यावर खोबण्यावर. दाजी बाहेरच असतो. आणि तसं बी दाजीला असं टाकून नाही देत मी. दाजीला एकट्याच चार चार पाच पाच ड्रेस आणत असती. आताच माग मी दाजीला तुमच्या तीन चार ड्रेस घेऊन घेतलं होतं. आणि दाजीला नाही आणणार असं होईल का? नाही होणार व. तर दाखवते मी तुम्हाला पार्सल मध्ये काय काय आलंय. शिवण्या दाखवते काय. हा, शिवण्या आतुरतेनं वाट बघत होती, कवाशी येतात पार्सल कवाशी. तर पहिल्यांदा तर चप्पल खोल, चप्पल खोल. इकडे इथं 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 उभा राहू. शिवण्या दाखवल पार्सल. आता ही दोघी बहिणी बहिणींची येत. आता ही पियासाठी चप्पल ऑर्डर टाकली होती ना पिऊला.
पिऊला चप्पल पाहिजे होती, तेव्हा टाकली होती ऑर्डर. तर बघू आपण कशी आहे चप्पल. हो का? बसल का? बसल बसल. हो का, असली चप्पल पाहिजे होती तिला, ती ऑर्डर टाकली होती तिने. लेक माते असल्यावर लय खर्च असतो भावा बहिणींनो, खरंच. एकच नंबर चप्पल आहे.
ही.
हो का?
माझ्यासारखीच आहे.
बघू, मी घालून बघते.
ती.
<laughs> हो का भावा बहिणींनो?
आता ही.
थांब ग, थांब, एक एक. तर पिया खुश होणार आहे, अपूर्वा पण आणि पिया पण. अग बाय, लय उच आहे का काय? भारी दिसते. मी दाखवते की तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने कशी दिसते चप्पल. थांबा एकच मिनिट. पाय कसं दिसत्यात, चप्पल कशी दिसती पायात दाखवते. तर हो का ही चप्पल पियाला पाहिजे होती बाई असली चप्पल भावा बहिणीनो.
माझ्याकडे आहे ना तसली.
हा, त्या पोरींसाठी व करायच्यात ऑर्डर, नाही तर कोण टाकत, मला नाही तसला नाद. आणि सगळ्या ऑर्डरी पुरींच्याच आहेत. हो का चप्पल, हो का दिसली का?
खोलू का ही?
तर आता ही चप्पल, चप्पल तर तुम्हाला दाखवते परत एकदा ही करून. हो का ही चप्पल ऑनलाईन ऑर्डर टाकलेली चप्पलीची. पिऊला पाहिजे होती चप्पल, चप्पल, चप्पल. घे बाई चप्पल.
आपू दीदीला पण बसून.
तर आता चला दुसरं दुसरं पार्सल खोलती शिवन्या. दुसरं काय आहे बघू. दोघी बहिणींच आहे ती लय दणका. मला काय सांगायचंय तुम्हाला. आता ही जी महाग ही जी होती, आता तुमच्या दाजींना काय ऑनलाईन नाही घ्यायची, मी इथूनच दुकानातून आणन काय आणायचंय ते. आणि दाजीने दाजीच घ्यायला पाहिजे ना, मी का घेऊ दाजीला भाऊ बहिणींना सांगा बरं. आता पुरी सुरींला म्हणजे आता आईचं कर्तव्य आहे ना आई बापाचं लेकरांना घ्यायला, त्याच्यामुळं घ्यावं लागतंय मला. आता मस्त तुमच्या दाजींना बी घेतीच की मी, नाही असं नाही.
चला, दुसरं पार्सल बघू.
स्टार चालू.
हा.
स्टार.
हॅलो, कोणता आहे स्टार?
थांब थांब.
काढ वड.
या.
हो का, ही अपूर्वासाठी आहे हा? ही अपूर्वासाठी फ्रॉक आहे, फ्रॉक. पियाला बसल का ग?
हा.
लांबून दाखव. हो का?
झाली का?
छान आहे का भाऊ बहिणींना? एकट्याच आले रावलंय पार्सल, काय सांगायचं तुम्हाला. हे अपूर्वासाठी मागावलं होतं. मागून दाखव की. स्टूल आणि मीच दाखवते जा.
मला दाखवताच येणार.
थांबा भावा बहिणींना, तुम्हाला दाखवते मी. ही अपूर्वासाठी आहे. लय मागावली आता पुरींला कपडे. तशी बी घरात बी तेवढीच आहे तर आणलेली मी. दाखवते तुम्हाला भाऊ बहिणींना. पिऊला बी बसल आणि अपूर्वा बी घालेल. एकच मिनिट. तर हो काही अपूर्वासाठी फ्रॉक तसली.
डंगरी ड्रेस.
डंगरी ड्रेस टाईप आहे. हो का, काळा कलर. फोन पडल शिवन्या, बघ ध्यान ठेव. तर अपूर्व आल्यावर पुरीने घातल्यावर खुश होत्या पुरी. छान आहे. मागून बी बघा. हो का, असे मागून. तर चला, दोन पार्सल तर झाली. तिसरं खोला. हे अपूर्वाचं हाय. तिसरं खोला.
तिसरं.
हा, पहिले एक नंबर चप्पल होती ती पियाची होती, दोन नंबर अपूर्वाच.
आणि हे पिलू ताईचं असेल.
बघू इकडं.
थांब ना, ये, ये.
हा. ती कागद गोळा करून ठेव तेवढी, आपल्याला चूल पेटवाय होत्या.
तुम्ही खोलते.
थांब थांब.
हो.
ही अपूर्वाचा ड्रेस आहे. हो का?
हा.
या अपूर्वासाठी ड्रेस आहे. लेक मातीला लय नटाय लागतं भावा बहिणींनो, खरंच लय माया मागवल्यात मी आता पोरींसाठी कपडे. लेक मातींना लय नटाय लागतं काय, पण पुरी नटत नाही ते तरी तुमच्या पूनम ताईच्या एवढे. हो का? अपूर्वासाठी ड्रेस. हो का?
40 नंबरचा आहे का?
हा, या अपूर्वासाठी ड्रेस कसा वाटला? फिटिंग करून द्यावा लागल तिला. हो का? पंजाबी ड्रेसच मागविलेत पुरींला. ही पॅन्ट त्याच्यावली.
बटन आहेत त्याला.
हा, हो का? बट नाही तर ह्याला. ही पॅन्ट त्या ड्रेस वरली. आता काय नाही मागवायची बाय भाऊ बहिणीनं, लय मागवले पुरींला कपडे मी. आणि ही वडणी एकसारखीच वडणी आहे कालच्या ड्रेसवर बी. काल एक ड्रेस नाही आला वय अपूर्वाचा, असाच आला होता. अशीच वडणी आहे त्याला. हो का?
सेम टू सेम.
हा, शेम टू शेम अशीच वडणी, पॅन्ट बी अशीच आहे, फक्त त्याला बटणं नाही ती. हो का? ही ही अपूर्वाचा ड्रेस. बघू घे अजून एक, चला.
आता मी उघडणार ही.
बघितलं ना? अजून एकदा बघा कसा दिसतो ड्रेस. छान दिसल ना अपूर्वाला?
थांब, मला आधी हे उघडू दे, मग दाखवते.
हो का? तुमच्या पूनम ताईला नसतोय ना एवढा नटायचा नात, कवा तरी नटत असती मी भावा बहिणीनं, नाही तर माझा हा काही अवतार आहे. नाही तर मी मपल्याला बी लय मागिवलं असतं ऑनलाईन नटायला. माझं बी जीवन आहे की, मी तरी काय एवढी म्हातारी झाली का? हे इकडे दी, थांब.
थांब.
ह्यो बी अपूर्वाचाच आहे काय? ह्यो पण अपूर्वाचा ड्रेस आहे भावा बहिणींना. हो का? ह्यो बी अपूर्वासाठी ड्रेस आहे. ह्यो बी दाखवते तुम्हाला. हो का?
अपूर्वासाठीच आहे ह्यो पण ड्रेस. पियाची राहिल्यात आता खोलायची पार्सल. नाडे आहेत त्याला. आता दिवाळीला सुद्धा पोरींना कापड नसती घेत भावा बहिणीनं, एवढी कापड आणले घेतले ती आता. हो का? कसा वाटला ड्रेस? भारी आहे का? या पूर्वाचाच ड्रेस हा. आणि ही त्याच्यावली पॅन्ट, ह्याच्या वडणी नाही, कट साईजची पॅन्ट आहे हो का अशी
दाखव.
ही पॅन्ट. त्याला नाड आहे बांधायला हो का. कट साईजची पॅन्ट फिंट आहे. तर झालं अपूर्वाचं किती 3 झालं. आता हे कोणाचं आहे बघू.
थांब ना.
आता पियूच आहे तर बहुतेक. बघू थांब इकडे दी. ही जीनवरला ही आहे भाऊ बहिणींनो, जीनवरला टॉप. हो का, ही जीनवरला टॉप आहे. ही पियासाठी फिटिंग करावं लागल. मी बी घालत जाईन. टिंग डिंग डिंग डिंग. मला बसल की जीनवरला टॉप कसा वाटतोय? हा हा, आता तुमचे पूनम ताई जीन पॅन्ट टी शर्ट घालणार असला. तर ह्यो जीनवरला टॉप आहे. ह्यो पियासाठी ड्रेस हो का.
हे पियासाठी ड्रेस आहे. हो का? कॉलरचा आहे. कसा वाटतोय? भारी आहे का? तर ह्यो पियासाठी ड्रेस, ही त्याच्यावरली पॅन्ट.
हो, कार्ड आलं. कार्ड.
ही त्याच्यावरली पॅन्ट.
कार्ड आलं मम्मी.
थांब. हा. तर ही पिऊचा ड्रेस आहे भाऊ बहिणींनो, ही पियासाठी. आणि ह्यो पण पियासाठीच आहे. ही बी दाखवते तुम्हाला. तसाच आहे पण कलर वेगळा आहे. हो का? पियासाठीच आहे ह्यो पण. फिटिंग करावं लागेल तिला उलसाक. आहे का? आणि ही त्याच्यावरली पॅन्ट, ही ब्ल्यू कलरचा आहे, फॅन्सी आहे ड्रेस. तर चला भाऊ बहिणींनो, कसं वाटली कपडे? झाली झालं. कशी वाटली कपडे नक्कीच सांगा तुमच्या पूनम ताईला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. हो, काल बरीच लय ड्रेस मागवल्यात पुरीला मी. कसं वाटलं ड्रेस नक्की सांगा. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
खास पुरींसाठी आहे सगळी खरेदी. हो का? ढीग लागला खाली, दिसतोय का? होय शिवण्या, शिवण्या लांबून दाखव ग ही असं ही करून. तिकडं तिकडं जा, लांब जा, माग जा. बघा कसा आहे ड्रेस. आता एवढी भारी जरी कपडे आणली तरी पिया घालणार नाही बघा.
किती बी भारी पियासाठी कपडे आणले तरी पिऊ आहे ना घालत नाही, ठेवल तशीच जपून जपून. हा, आणि डांगळांग मचांग वेगळंच घालल. मग आता तुम्ही सांगा कस काय करायचं? हा.
ठीक आहे.
हा, तिथे जेवली पॅन्ट. तर चला भाऊ बहिणीनं, कशी वाटली पुरींची कपडे नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.